बातमी आहे पावसासंदर्भात. मुंबईसह कोकणामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर मुंबईमध्ये पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावली आहे. शुक्रवारी रात्रीपासूनच मुंबईमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. जोरदार पाऊस होतोय. मुंबईत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला होता आणि आता शुक्रवारी रात्रीपासून या ठिकाणी मुंबईमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसाने उघडीप घेतली होती, विश्रांती घेतली होती आणि आता पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावलेली आहे. जोरदार पाऊस मुंबईमध्ये होतोय. मुंबईसह कोकणामध्ये पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला होता आणि त्या अंदाजानुसार आता पावसाने हजेरी लावली आहे. आज सकाळपासूनच मुंबईसह कोकणामध्ये काही भागांमध्ये पावसाने हजेरी लावली. जोरदार असा पाऊस होतोय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार 2-3 दिवस मुंबईत कोकणामध्ये जोरदार पाऊस राहणार असा अंदाज हा वर्तवण्यात आला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर त्या अंदाजानुसार आता शुक्रवारी रात्रीपासूनच मुंबईमध्ये पावसाने हजेरी लावली. जोरदार पाऊस होतोय. पाऊस हा सतत राहिला, संततधार राहिला तर सखल भागांमध्ये पाणी साचू शकतं असा अंदाज सुद्धा आता व्यक्त केला जातोय. शुक्रवारी रात्रीपासून मुंबईमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. कोकणात सुद्धा पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात येतोय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आता मुंबईसह उपनगरामध्ये या ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली आहे.